नमस्कार मराठी मंडळी, काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्याचे निधन, तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. मृत्यू हे अंतिम सत्य आहे हे जरी खरे असले तरी ज्या कुटुंबातील व्यक्ती जाते त्या कुटुंबावर असलेला तो मोठा आघात असतो. तर आता काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्याच्या निधनाने राजकीय वातावरणात शोककळा पसरली आहे. मावळच्या राजकीय, सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रात ज्यांचे मोठे योगदान होते, तसेच मावळच्या राजकारणातील एक अजातशत्रू म्हणून ओळख असणारे, लाल मातीतील आखाड्यासह राजकारणाच्या आखाड्यातही विरोधकांना चितपट करणारे काँग्रेस पक्षाचे जुने जाणते नेते पैलवान चंद्रकांत सातकर यांचे दुःखद निधन झाले आहे. ते 84 वर्षांचे होते. काही दिवसांपूर्वीच त्यांच्या पत्नीचे देखील निधन झाले होते. विधानसभेच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीत देखील त्यांनी वेळोवेळी आपली भूमिका मांडली होती. तालुक्याच्या बदललेल्या राजकारणाला त्यांनी जवळून पाहिले होते. तसेच तालुक्याच्या विकासाचे आणि परिवर्तनाचे ते साक्षीदार राहिले होते. त्यांच्या निधनावर सर्व क्षेत्रातून शोक व्यक्त केला जात आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.